नमस्कार. काही महिन्यांपूर्वी एक अ, दादांचा फोन आला होता. सकाळी सकाळी फोन आला आणि फोनवरती ते खूपच तावातावानी बोलत होते, खूप चिडले होते आणि अ, तावातावानीच ते सगळ्या तक्रारी करत होते आपल्या मुलाबद्दलच्या. मग अ, मी त्यांना म्हटलं काय झालं आहे? ते म्हणे की अ, आमचा व्यवसाय आहे आणि माझा आणि माझ्या मुलाचं व्यवसायात अजिबात पटत नाही आणि म्हणून अ, मी तुम्हाला फोन केला आहे. म्हटलं ठीक आहे, तुम्ही अनुभूतीवर या दोघं जण आणि आपण त्याच्यावर चर्चा करू आणि पुढे बघू काय मार्ग निघतोय ते. त्याप्रमाणे वेळ ठरवून आम्ही भेटलो आणि मग अ, ते दादा बोलायला लागले की कसं आम्ही व्यवसाय वाढवला आहे, गेल्या चाळीस वर्षात कसं व्यवसायाची वृद्धी झाली आहे आणि हा मुलगा पण आता कसा जॉईन झाला आहे आणि या मुलाचं आणि माझं काही आता जमत नाही आहे आणि दररोज आमची सकाळ दुपार संध्याकाळ रात्र त्यात भांडणं होत आहेत आणि त्यातनं आम्हाला सोल्युशन मिळत नाही आहे आणि म्हणून आज आम्ही तुमच्याकडे काही मार्गदर्शन मिळतं आहे का या दृष्टीने आलो. म्हटलं एक्झॅक्टली काय काय समस्या आहेत ते सांगाल का? मग काही समस्या त्यांच्या समजून घेतल्या. त्यात एक महत्त्वाची गोष्ट त्यांनी सांगितली की मी पण, म्हणजे ते दादा म्हणाले मी एम बी ए आहे, चाळीस वर्षापूर्वी एम बी ए केलं होतं आणि हा गेल्या वर्षी एम बी ए करून आलेला आहे आणि मला एकंदर business administration, business management, financial management याचा गेल्या चाळीस पंचेचाळीस वर्षांचा अनुभव आहे आणि हा काल शिकून आलेला मुलगा मला अक्कल शिकवतो आणि फायनान्स कसं मॅनेज करायचं, बिझनेस कसं मॅनेज करायचं याच्या सतत तो मला सूचना देतो किंवा आम्ही जे काही करतोय ते कसं चुकीचं आहे हे तो सतत आता मला सांगायला लागला आहे. आणि कधी कधी खरं तर त्याचे मुद्दे बरोबर पण असतात, पण तो ज्या पद्धतीने आम्ही एकमेकांशी बोलतो त्यानंतर कुठलाच मुद्दा त्याचा स्वीकारता येत नाही आणि ही सिच्युएशन खूप चॅलेंजिंग झालेली आहे. सगळं त्यांचं ऐकून घेतलं, दोघंही एकमेकांशी अक्षरशः तावातावाने बोलत होते. म्हणजे मला एका पॉईंटला तर वाटलं हे आता एकमेकांशी कुस्तीच खेळतात की काय, इतकं त्यांच्यामध्ये वाद, विसंवाद झालेला होता. आणि सगळं ऐकून घेतल्यावर मी त्यांना सांगितलं की खरं तर ना तुम्हाला दोघांना बिझनेस आणि फायनान्स मॅनेजमेंट करायचं नाही आहे, तर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं तुमचे emotions मॅनेज करायचे. तुम्हाला इमोशनल मॅनेजमेंटबद्दल थोडासा अभ्यास करण्याची गरज आहे आणि त्या दृष्टीने तुम्हाला अवेअर व्हायचं आहे. हे ऐकल्यावर दोघांचे एकदम असे डोळे मोठे झाले आणि म्हणाले की हे खरं आहे की आम्हाला एकमेकांबरोबर हाताळण्यासाठी तुमचे विचार आणि भावना याच हाताळायला हव्यात, त्याचंच मॅनेजमेंट करायला हवं. पण काय करणार, कसं करणार हे काहीच सुधरत नाही, कारण आम्ही एकमेकांशी खरंच आता एक वाक्यसुद्धा नीट बोलू शकत नाही अशी वेळ आलेली आहे. मग मी त्यांना काही Emotional Management कसं करायचं याचे काही सल्ले दिले, जे नेहमी आम्ही अनुभूतीत सांगतो तेच, की नियमितपणे ओंकार भ्रामरी हे प्राणायाम करा, ग्रॅटिट्यूड एक्सप्रेस करा सकाळ दुपार संध्याकाळ. मी त्या दादांना आणि त्या मुलालाही सांगितलं तुमच्याकडे इतकं सगळं वैभव आहे किंवा तुम्हाला जे पाहिजे त्या गोष्टी तुम्ही सहज करू शकताय, किंवा एकंदर व्यवसायाला पण तुमच्या मागणी आहे. कोरोनासारखा काळ येऊन गेला तरी त्याच्यात सुद्धा तुमच्या व्यवसायाला कुठे अडचण आली नाही. सो असंख्य गोष्टी आहेत ज्याच्याबद्दल तुम्हाला ग्रॅटिट्यूड वाटला पाहिजे. आणि त्याचप्रमाणे समाजासाठी सुद्धा सेल्फलेस काहीतरी काम करा असा पण मी त्यांना सल्ला दिला आणि अजून पण त्यांना काही पर्सनल सल्ले दिले जे त्यांच्या केसला आवश्यक होते ते. तर मित्रमैत्रिणींनो, यावर मग त्या दादांनी मला विचारलं की ठीक आहे, किती दिवसात आम्हाला बरं वाटेल? म्हटलं की एक दोन तीन महिन्यात तुम्हाला थोडासा आराम मिळेल, रिलीफ मिळेल, परंतु हे सगळं जे आहे ही समस्या तुम्हाला Emotional Management करण्यासाठी साधारण एक दीड वर्ष तरी तुम्हाला एफर्ट्स घ्यावे लागतील, तरच तुम्हाला इफेक्टिव्हली तुमच्या emotions आणि थॉट्स मॅनेज करतात. ते म्हणाले अरे बापरे, एवढा वेळ लागेल? तर मी म्हटलो तुम्ही जी बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशनची डिग्री घेतली त्याच्यासाठी तुम्हाला किती वेळ लागला? म्हणे दोन वर्ष लागली मला. म्हटलं मग बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशनसाठी जर दोन वर्ष लागली आणि तो बिझनेसमध्ये जर चॅलेंजेस येत आहेत ती हाताळायला जर तुम्हाला एक दीड वर्ष त्याच्यासाठी इमोशनल इन्व्हेस्टमेंट करायला हवी, म्हणजे इमोशनल मॅनेजमेंटसाठी इन्व्हेस्टमेंट करायला हवी, तर त्यात गैर काय? आणि म्हटलं दोन तीन महिन्यात तुम्हाला हळूहळू त्यातले फरक जाणवतीलच आणि एक दीड वर्षांनी तुम्ही दोघेही एकमेकांना सहज स्वीकारू शकाल, एकमेकांचे विचार स्वीकारू शकाल आणि त्यांनी तुमच्या व्यवसायाची वृद्धी अधिक होईल. हे ऐकल्यावर कुठेतरी त्या दादांना आणि त्या मुलालाही शांत वाटलं आणि त्यानंतर त्या दोघांनीही इमोशनल मॅनेजमेंटच्या दृष्टीने अवेअर झाले आणि त्या दृष्टीने त्यांनी पावलं उचलली. तुम्हालाही अशासारखी कुठलीही समस्या आयुष्यात जाणवत असेल तर anubhuti टीमशी जरूर संपर्क साधा. मी तुम्हाला खात्री देतो तुमच्या इमोशनल मॅनेजमेंटची जबाबदारी तुमच्या साह्याने आम्ही नक्की घेऊ आणि तुम्हाला तुमच्या आयुष्यात नक्की सकारात्मक बदल जाणवतील. All the best.